आनंदाची शाळा आमुची आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची आनंदाची शाळा, हिरव्या हिरव्या सुरा
महामेळाव्याचा उद्देश शाळेत होत असलेल्या विद्यार्थी लाभाच्या योजना, सात ते नवी नऊ टी व्ही मोबाईल बंद, आरोग्य सुविधा, विद्यार्थी सुरक्षा, गोदा स्वच्छता व परसबाग, शैक्षणिक प्रगती, दप्तरमुक्त शनिवार या संदर्भाने चर्चा करण्यासाठी आपणास आवाहन करीत आहोत. आपली विद्यार्थ्याची शैक्षणिक प्र-, प्रगती कुठे आहे, आपला विद्यार्थी नेमका कोणत्या स्थानावर आहे हे समजून घेण्यासाठी व पालकांचे काही कर्तव्य जाणून घेण्यासाठी मी मुख्याध्यापक या नात्याने मनपा शाळा क्रमांक एकोणऐंशी घरकुल योजनेच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व पालकांना नम्रपूर्वक विनंतीपूर्वक आवाहन करत आहे की कृपया आपण शनिवार दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी शाळे वेळेत सकाळी आठ
सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा, खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा, भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा, क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे हिरवी पुस्तके हिरवे दप्तर झाले, हिरवी झाडे हिरवी पुस्तके हिरवे दप्तर झाले. जणू पाखरूंचा तुरा सांडुनी सारे जग हे नटले, जणू पाखरूंचा.